हॅलो, कसे आहात सगळे? तर काय झालं, मी माझं रात्री स्किन केअर केलं आणि जवळजवळ दुपारी मला अक्षाचा फोन आला होता, म्हणजे बरका अक्षा. तिने मला फोन केला होता की तिचा बर्थडे आहे आणि आपण सेलिब्रेट करायला बाहेर जाऊया. तर मग मी विचार केला की त्यांनाच आम्ही घरी बोलवावं आणि मग इथेच कुठेतरी बाहेर जावं. तर मग मी तिला सजेस्ट केलं की तुम्ही सकाळी येण्यापेक्षा तुम्ही रात्रीच या, म्हणजे आपण रात्री आराम करूयात, त्यानंतर लोणावळा किंवा मग कॅम्पिंग किंवा मग इतर कुठेतरी जाता येईल. मग मी तिला तसं सांगितलं कॉल करून आणि जवळजवळ रात्री तिच्या वाढदिवसाच्या दिवशी रात्रीच्या दोन तीन वाजता ती माझ्या घरी पोहोचली. त्यानंतर घरी आलो आणि आम्ही गप्पा मारत बराच वेळ बसलो होतो. त्यानंतर मग सकाळी आम्ही पाचच्या दरम्यान झोपलो आणि दुसऱ्या दिवशी मग मला एक शूटसाठी बाहेर जायचं होतं, त्यामुळे मग मी तिला सांगितलं की चल तू पण म्हणून. मग आम्ही दोघींनी आवरून घेतलं, तिचा वाढदिवस पण होता म्हणून. मग आम्ही काय झालं, मी, धीरज आणि रोहित म्हणजे तिचा मिस्टर आणि त्यानंतर ती, आम्ही चौघा जणांनी आवरून घेतलं. माझं सगळं आवरून झालं होतं. मग मी तिला उठवलं, मग नंतर तिने आंघोळ केली, मग रोहितने आंघोळ केली, मग धीरजने वगैरे आवरून घेतलं आणि आम्ही गेलो बाहेर, म्हणजे जिकडे माझं शूट होतं तिकडे. तर माझं सगळं स्किन केअर वगैरे करून झालं आणि शूट होतं, त्यामुळे मग मी बेसिक मेकअप पण करून घेतला, कारण मग असं शूटला जायचं असेल तर चांगलं वाटत नाही. आणि तुम्ही बघू शकता की माझी स्किन किती सुंदर झाली आहे. तर लवकरच मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे की ती कशामुळे झाली आहे, काय झालं, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्यानंतर मग माझं आवरून झालं होतं, तिने पण आवरून घेतलं आणि सकाळी केस वॉश केले होते कारण जायचं होतं, शूट होतं, पण अजिबात स्ट्रेटनिंग करायला वेळ नव्हता, त्यामुळे मग मी फक्त ड्रायरने वाळवून घेतले. आणि हे जे फाउंडेशन मला विचारतात की तू कुठलं वापरते, तर जे कॉम्पॅक्ट पावडर आहे ना ते मी मॅकचं पा वापरते एन सी फॉर्टी टू. आणि हे जे लिक्विड फाउंडेशन आहे ना तर ते मी टू फेसचं वापरते, मीडियम कलरमधलं, म्हणजे मीडियम शेडमधलं. तर मग ते मी अप्लाय करते आणि ते एकदम छान प्रॉपर माझ्या स्किनवरती जातं. सो ती आली होती, तिची आंघोळ वगैरे झाली आणि आम्ही दोघींनी छान मेकअप वगैरे केला. म्हणजे मेकअप म्हणजे लाईक बेसिक आपण म्हणतो ना ते, जास्त काही तामझाम नाही केलं. आमचं आवरून झालं होतं आणि चहा घ्यायचा होता खरं तर घरीच, पण दहा वाजता आम्हाला तिकडे लोकेशनवर पोहोचायचं होतं, त्यामुळे मग मी विचार केला की जाता जाता चहा कुठेतरी घेऊया, पण जाताना इतका उशीर झाला त्यामुळे आम्ही सरळ लोकेशनवर पोहोचलो. जवळजवळ दहाला आम्ही तिकडे पोहोचलो आणि त्यानंतर मग असं झालं की वेळच गेला करता करता सगळी प्रोसेस. त्यानंतर मग वाजले होते दोन, तर दोन वाजता आम्ही आलो आणि एका ठिकाणी चौपाटी, आपली वाकड चौपाटी जी आहे ना, कारण मी जिकडे गेले होते, जिकडे माझं शूट होतं ते पण वाकडलाच होतं आणि येताना जवळच चौपाटी होती. तर मग मी आणि ते दोघे आणि धीरज आम्ही चौघंजणं असं वाकड चौपाटीकडे गेलो आणि तिकडेच मग बाहेरचं म्हणजे बाहेरचं म्हणजे थोडंफार खायला मागवलं, कारण खूप भूक लागली होती. त्यानंतर परत घरी येऊन आम्ही आराम करणार होतो, कारण रात्री झोप झाली नव्हती.
आणि त्यानंतर मग परत रात्री बर्थडे सेलिब्रेशनचं पण करणार होतो, प्लॅन चालू होता की काय करायचं काय नाही. सो आम्ही विचार केला की घरी जाऊन आराम करूयात. आणि त्यानंतर आमचा कॅम्पिंगचा प्लॅन चालू होता. आम्हाला कॅम्पिंगला जायचं होतं पवना कॅम्पिंगकडे. पण असं झालं की ऐन वेळेला असं वाटलं की ते खूप लांब पडेल आणि जवळच्या जवळ काहीतरी आपलं करता येईल. सो माझं असा लुक होता आजचा, तो कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. त्यानंतर मग आमचं शूट झाल्यानंतर आम्ही जेवण केलं आणि तिकडून मग घरी आल्यानंतर झोप घेतली एक आणि छान आवरून घेतलं. आणि मी तिचा ड्रेस घातला होता आज, वन पीस हा, आणि तो मला छान वाटला आणि त्यामुळे मग मी धीरजला विचारलं की कसा दिसतोय, धीरजला पण आवडला. त्यानंतर तो वेअर करून मग आम्ही गेलो होतो जवळच आपला बर्ड व्हॅली जे आहे ना पिंपळे सौदागरच्या तिकडचं, तिकडे पोहोचल्यानंतर एक कॉन्सर्ट चालू होता सिंगिंग, तर तिकडे ह्या दोघांनी डान्स केला. मी धीरजला म्हणत होते की करूयात, पण धीरज थोडासा शाय असल्यामुळे त्याने काही डान्स केला नाही. त्यानंतर मस्त जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर मग आम्ही केक कट केला. तर खूप वेळ रोहित लपवत होता तिच्यापासून की त्याने तिच्यासाठी काय गिफ्ट आणले, काय गिफ्ट आणले. सो माझ्याकडे दिलं होतं. मग आम्ही फोटो काढताना मी त्याला मागच्या साईडने दिलं ते त्याच्या हातामध्ये आणि तिला असं सांगितलं होतं की त्याने तिच्या नावाचा टॅटू काढला आहे. सो ती त्यासाठी खूप खुश होती. पण त्याने तिच्यासाठी आयफोन घेतला होता, आयफोन फिफ्टीन, आणि खरं तर खूप म्हणजे छान होतं तिच्यासाठी ते गिफ्ट, कारण तिच्या व्हिडिओसाठी खूप महत्त्वाचं आहे तिच्यासाठी ते. सो आम्हाला खूप छान वाटलं आणि खूप मजा आली त्यांच्यासोबत बर्थडे सेलिब्रेट करून. त्यानंतर मस्त सेलिब्रेशन्स केले आणि आम्ही आलो मग घरी. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. Thank you for watching. Bye.